तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता. मी अशी सुरुवात केली की 14 एप्रिलला किंवा ह्या दिवशी रात्री 12 वाजताच आपण पुतळ्याला हार घालून आपण सर्व पुढे काम करावं असं सगळं सुरू केलं. त्या ठिकाणी बुद्धवंदना म्हणायची अशी सुरुवात केली. तिथले असणारे जे प्रमुख लोक असायचे ते बुद्धवंदना म्हणायचे. एक वर्ष हा सगळा प्रकार जेव्हा सुरू होता त्यावेळेला लक्षात आलं दादा की हे काहीतरी फार हा पॉप्युलर व्हायला लागला. तर बुद्धवंदना म्हणणारा जो प्रमुख होता तोच रात्रीच्या वेळेला पळून गेला. त्याला असं वाटलं की आता बुद्धवंदना म्हणणार कोण? नशिबाने असं होतं की माझ्याकडे थोडीशी एक म्हणतात ना, भारतीय जनता पार्टीकडे एक पद्धत आहे, लहानपणापासून आरत्या पाठ करायची जशी सवय आहे, दोनदा तीनदा एखादी गोष्ट म्हटली की ती पाठ होते. मी सगळ्या त्या माता भगिनी ज्या थांबल्या होत्या त्यांना सगळ्यांना म्हटलं की कदाचित तुम्ही आणि मी आपण एकत्र म्हटलं ना तर कदाचित ही मलाही म्हणता येईल, आपण म्हणायची का? त्यांनी म्हटलं हो म्हणूया. आणि आम्ही सगळ्यांनी ती म्हटली. लक्षात काय आलं की त्या दिवशीचा तर दिवस निघून गेला, पण एप्रिल महिना होता, मी त्या दिवशी थांबलो नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्णच्या पूर्ण उठलो आणि माझ्या डोक्यात एकच कल्पना आली की तिथले असणाऱ्या सर्व लहान मुलांना एकत्र केलं आणि सगळ्यांना विचारलं, गाणी किती जणांना येतात, कोणतं कोणतं गाणं येतं, पूर्ण कोणतं घेतं. हिने हे सांगितलं, त्याने ते सांगितलं, त्याने ते सांगितलं, असं अनेकांनी वेगवेगळी गाणी सांगितली. मी म्हटलं त्यांना की बोला हे जसं आपण पाठ करतोय ना, आपण हे पाठ करूया. आणि जवळजवळ 250 ते 300 मुलांना त्या 10 दिवसामध्ये, मे महिन्याची सुट्टी होती, 10 दिवसामध्ये ते पूर्णच्या पूर्ण पाठ करायला लावलं. गेली कित्येक वर्ष मी त्या भागांमध्ये काम करतोय. अनेक मुली लग्न होऊन त्या वेगवेगळ्या शहरांमध्ये राहायला गेल्या. त्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जेव्हा राहायला गेल्या तेव्हा त्यांनी तिथल्या असणाऱ्या लोकांना हे सांगितलं की आम्हाला कोणी शिकवलं, तर आम्हाला रविदादाने शिकवलं. तर ते विचारायचे की कोणत्या पार्टीचा आहे, तर भारतीय. अरे तू कसं काय शिकू शकतो? आज अशी परिस्थिती आहे की हा स्वातंत्र्यवीर सावरकर रोड जो आहे, मी 119 मताने जिंकलो होतो. तेव्हापासून आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा जो युवा मोर्चाचा कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्यासाठी तो वार्ड आहे. तो कोणत्याही भागात राहू दे, कुठेही राहू दे, डोंबिवली शहरात कुठेही राहत असेल, त्या ठिकाणचा नगरसेवक कोण, तर तो भारतीय जनता पार्टीचा, की ज्याला संघटनेप्रेमी आहे, संघटनेत काम करतो, त्याला ती उमेदवारी मिळते. तो 5 वर्ष जो काम करतो तो म्हणतो की मला थांबायचं आहे. तो सांगतोच मला की मला थांबायचं आहे, दुसऱ्याला कोणाला तरी संधी दिली तर काहीच अडचण नाही. असे आदर्श जे आहेत ना ते निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. 9 जण दादा थांबले माझ्या शहरामध्ये, 9 जण थांबलेत, 9 जण थांबलीत आणि त्यापैकी पश्चिमेला एका ठिकाणी अशी परिस्थिती झाली की पार्टीने असं सांगितलं की एका घरामध्ये 2 तिकीट द्यायची नाहीत, म्हणून एक अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं धात्रक फॅमिली म्हणून आहे, चांगलं काम केलं होतं, नवरा बायको चांगलं काम करत होते. ते म्हणाले नाही आम्हाला 3 तिकीटच हवी. म्हणलं 2 तिकीटच मुश्किल आहेत, एकच तिकीट देता येतं, वहिनी तुम्हाला तिकीट देता येईल. होय नाही होय नाही करत राहिले. ऐनवेळेवरती जाऊन त्यांनी मनसेचं तिकीट घेतलं. आम्ही ऐनवेळेवरती तिथे आम्हाला एक तिकीट ज्याला द्यायचं होतं नंदू म्हात्रेला, <clears throat> ते फायनल होतं आणि बाकीची 2 तिकीटं 12 वाजता दुपारी विचार करून दिली. प्रभाग 5000 मतांनी जिंकला. संघटना आणि संघटनेची ताकद काय असते हे समजून घ्या. त्यामुळे असंही होतं की विश्वास जास्त ठेवला तर काय होतं, तर एका प्रभागामध्ये विकास म्हात्रेंच्या विश्वास आणि विश्वासघात झाला आणि आमचे 2 नगरसेवक जे आहेत त्यांच्या विरुद्ध इंजिन चाललं आणि त्या ठिकाणी आम्हाला अपयश आलं. हे फारही विश्वास ठेवणं हे किती घातक असतं आणि संघटना ज्या ठिकाणी काम करते तिथे किती सोपं असतं. अशा अनेक गोष्टी अनुभवाने म्हणा किंवा आपल्याला करता येतात. त्यामुळे हा भाग आणि ही सर्व ताकद जी आहे ती तुम्ही सर्वांनी तयार केलेली आहे. एक आदर्श अशी महानगरपालिका आहेच, परंतु त्याहूनही ज्याला म्हणतात ना ए, ए प्लस, ए असं जे द्यायला पाहिजे तसं मिळवत जाणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. तुम्ही आणि तुमच्याबरोबर असणारे अनेक जण थोड्या थोडक्या मताने सुद्धा काही लोकांना अपयश आलंय, परंतु दादा याच्यामधली काही माणसं की ज्यांना आपल्याला संधी देण्याची, तुम्हाला कुठेतरी त्यांना संधी द्यायची असं वाटत असेल आणि काही आमच्या काही गणितांमध्ये चांगल्या पद्धतीने बसू शकत असतील, हायली एज्युकेटेड असतील, कोणत्या ना कोणत्या तरी सरकारी पदांवरती जाऊ शकत असतील, अशी काही नावं दादा आपण काढलीत आणि आम्हाला दिलीत की ही मंडळी असं असं करू शकतील, त्या ठिकाणी काम करू शकतील, तर त्यांना त्या ठिकाणी संधी देणं हे अपेक्षित आहे. दादा, आपण 650 पद आहेत, दिली नाहीत. मी अध्यक्ष झाल्यामुळे मी कोणाला दिली नाहीत, कारण मला माहीत आहे की असं काहीतरी होऊ शकतं, त्यामुळे ती पेंडिंग आहेत. मी आणि देवेंद्रजी त्यामुळे त्यामध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहोत. त्यामुळे चांगल्या पदांची पण काही चांगल्या कार्यकर्त्यांना ज्या संधी मिळाल्या पाहिजेत ते आम्ही देणार आहोत. त्यामुळे त्याची चिंताही करायची गरज नाही. परंतु पुन्हा एकदा सगळ्यांनी उठून मला जे वाटतं की गणेश नाईकांसाठी आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी उठून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत आणि त्यांचं स्वागत.